वरून कुरकुरीत आतून कापसासारखे मऊ असे तांदळाच्या पिठाचे गोड वडे आज आपण तयार करतो. बनवायला अतिशय सोपे आहेत, स्वादिष्टही लागतात आणि घरच्या साहित्यात तयार होतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे हे तांदळाच्या पिठाचे गोड वडे कसे बनवले ते पाहू. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये हे 1 कप तांदळाचं पीठ आपण काढून घेऊया. यामध्येच आता आपल्याला घालायचं आहे पाव कप गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ ह्यासाठी घालायचं की हे वडे जे आहेत ते दिवसभर व्यवस्थित असे मऊ राहतात. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये 1 कप पाणी आपण घातलेलं आहे. बरोबर मोजून 1 कप, जितकं तांदळाचं पीठ तितकंच आपण पाणी वापरलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं, 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि अर्धा कप इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा कप खोवलेला नारळ घेतलेला आहे. खोवलेला नारळ पुन्हा एकदा मिक्सरला मी बारीक करून घेतला. एकदम बारीक करून घ्यायचं म्हणजे त्याच्या गुठळ्या राहणार नाही. आणि आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. ह्याला चांगली उकळी आणायची. पाव टीस्पून इतकं जिऱ्याची पूड घातलेली आहे. त्याच्यानंतर 4 वेलची आपण कुटून घेतलेले आहेत आणि थोडंसं जायफळ ह्यामध्ये चिमूटभर घातलेलं आहे. आता हे सगळं पाणी उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळलं की तांदळाचं आणि गव्हाचं पीठ जे आहे जे आपण एकत्र केलं होतं ते थोडं थोडं करून घालायचं आणि एका हाताने हे घोटाळत राहायचं, म्हणजे ह्याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. गॅसची आच मंद ठेवायची आणि मंद आचेवरच हे आपल्याला आता सगळं करायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याची आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. जशी आपण मोदकाची उकड काढतो तसंच हे आपण तयार केलेलं आहे. गॅस बंद करायचा, झाकण ठेवायचं, 5-7 मिनटं ह्याला वाफ द्यायची. 5-7 मिनिटांनंतर एका परातीमध्ये आपण हे काढून घेऊया. आता गरम असतानाच ह्याला मळून घ्यायचं आहे. तर वाटीच्या साहाय्याने किंवा स्पॅच्युलाच्या साहाय्याने ह्याला मळून घ्यायचं आणि थंड झाल्यावर हाताने असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अगदी स्मूथ ह्याला तयार करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ मी इथे वापरलेलं आहे, ते मी भाकरी करता जे पीठ वापरते घरचं तेच पीठ वापरलेलं आहे. आता मळून झाल्यानंतर ह्याच्यातला एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि हा गोळा व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं मी पाणी लावलं आहे, जास्त पाणी लावू नका, नाहीतर मग वडे जे आहे ते तेल पितील. अगदी हलकंसं पाणी मी हाताला लावून घेतलेलं आहे आणि हे मळून मळून घ्यायचं. ह्याचा चांगला एक गोळा तयार करून घ्यायचा आणि ह्याचे आपल्याला वडे थापून घ्यायचे आहेत. तसा गोळा मी तयार केला आहे. तुम्हाला किती लहान मोठे वडे तयार करायचे आहेत त्यानुसार गोळा तयार करून घ्यायचा. केळीचं पान घेतलं आहे, केळीच्या पानाला थोडंसं पाणी लावलेलं आहे आणि हा वडा जो आहे तो थापून घ्यायचा अशा पद्धतीने. आता ही कोकणी रेसिपी आहे त्यामुळे केळीची पानं भरपूर असतात, त्यामुळे आमच्याकडे केळीचं पानच घेतात वडा थापण्यासाठी. तर तुम्ही इथे बटर पेपरचा पण वापर करून घेऊ शकता किंवा मग प्लास्टिक बॅगचा पण वापर करून घेऊ शकता.
तर इथे बघा मी हे मस्त असं थापून घेते आहे. आता वडा थापताना तो थोडासा जाड थापायचा आहे, म्हणजे मग तो व्यवस्थित फुलतो. पातळ थापले तर वडे फुलणार नाहीत. तर इथे आपला हा पहिला वडा थापून झालेला आहे. आता बघा मस्त असा हा वडा थापून झालेला आहे आणि ह्याची जाडी बघा जाड ठेवलेला आहे, पातळ करायचा नाही आहे आणि समान करायचं आहे, समान थापून घ्यायचं आहे. आता इथे मी पोह्याची बॅग घेतलेली आहे आणि त्याच्यावर मी हा वडा थापून घेते. जर केळीचं पान असेल तर तुम्ही असा पण वापर करू शकता. सगळ्यांकडेच केळीचं पान अवेलेबल नसतं. आता बघा हा वडा थापून घेतलेला आहे. मध्ये जाड ठेवायचा आणि काठाला पातळ करून घ्यायचा. अशा पद्धतीने हे वडे थापून घ्यायचे आहेत. आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. गॅसची आच जी आहे ती मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. खूप स्लो गॅस ठेवायचा नाही, नाहीतर मग वडे तेल पितील. वडे तेलकट होऊ नयेत याकरता वड्याचं जे पीठ आहे ते सुद्धा आपल्याला घट्ट तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पण जास्त पाणी असेल तरी सुद्धा वडे तेल पितील, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे. आता हा वरती आल्यानंतर ह्यावर असं तेल सोडायचं. खालची बाजू चांगली क्रिस्पी तयार झाली की ह्याला उलट करायचं. ह्याला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत मस्त असं तळून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी आणि मध्यम आचेवरच हे तळून घ्यायचं आहे, म्हणजे मग वडे जे आहे ते व्यवस्थित आतपर्यंत चांगले शिजले जातील. तर इथे आपला हा पहिला वडा तयार झालेला आहे. तेल चांगलं नितळून घ्यायचं आणि एका चाळणीमध्ये ह्याला आपण ठेवून देऊया. मस्त असे हे तांदळाचे गोड वडे तयार होतात. याच पद्धतीने आपण दुसरा वडा तयार करून घेऊया. सुरुवातीला ह्याला बिलकुल झारा लावायचा नाहीये, जरा पूर्णपणे वरती येऊ द्यायचं आहे. वरती आल्यानंतरच ह्याच्यावर तेल घालायचं. हे बघा मस्त फुलतात आणि अतिशय स्वादिष्ट लागतात. मस्त असा टम्म फुगलेला आहे आणि रंगही त्याला खूप छान आलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे वडे तयार करून घेणार आहे. बनवायला अतिशय सोपा आहे आणि घरच्या साहित्यात तयार होणारा पदार्थ आहे. आम्ही पितृपक्षामध्ये असे वडे तयार करतात, तर पानावर आमच्याकडे हा वडा असतोच. कोणाकोणाकडे पितृपक्षामध्ये असे वडे तयार केले जातात नक्की कमेंट करून सांगा. तर फक्त पितृपक्षातच केलं जातं असं नाही, असे पण तुम्ही कुठल्या नैवेद्यासाठी तयार करून घेऊ शकता किंवा नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता किंवा स्नॅक्स म्हणून तयार करून घेऊ शकता. खूप छान लागतात हे गोड वडे, अतिशय स्वादिष्ट लागतात. तर याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व वडे तयार करून घेणार आहोत. इथे मी हे वडे तयार करून घेतलेले आहेत. आता वडे तेलकट होऊ नयेत म्हणून ज्या काही टिप्स सांगितल्यात त्या सर्व टिप्स मी इथे फॉलो केल्या, त्यामुळे हे बघा वडा अजिबात तेलकट झालेला नाहीये. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.